नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाइन्समधून खास क्रीडा बातमी. बर्मिंगहॅम कसोटीत शुभमन गिलने इतिहास रचला. 269 धावांचा डोंगर उभा करत सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर आणि विराट कोहली यांचे विक्रम धुळीस मिळवले. भारतीय कर्णधाराची सर्वोत्तम खेळी आणि इंग्लंडमधील सर्वाधिक धावसंख्या. भारताने इंग्लंडविरुद्ध 587 धावांचा विशाल डोंगर उभा केला, यात शुभमन गिलच्या 269 धावांचा सिंहाचा वाटा. त्याने पहिल्या दिवशी शतक आणि दुसऱ्या दिवशी द्विशतक झळकावत अनेक विक्रम मोडले. शुभमन हा दोन फॉर्मॅटमध्ये द्विशतक झळकावणारा सर्वात तरुण खेळाडू ठरला, रोहित शर्माचा विक्रम मोडत. त्याने गावस्कर यांचा 46 वर्षांचा 221 धावांचा विक्रम तोडत इंग्लंडमधील सर्वोत्तम भारतीय धावसंख्या नोंदवली. तसेच सचिन तेंडुलकरचा आशियाबाहेर 241 धावांचा विक्रमही मोडला. शुभमने विराट कोहलीचा 254 धावांचा विक्रम तोडत भारतीय कर्णधाराची सर्वोत्तम खेळी केली. तो आशियाबाहेर सर्वाधिक धावा करणारा आशियाई कर्णधार ठरला, श्रीलंकेच्या मार्वन अटापट्टूला मागे टाकत. इंग्लंडमधील परदेशी कर्णधारात त्याची 269 धावसंख्या तिसऱ्या क्रमांकावर आहे. शुभमन हा कसोटीत द्विशतक झळकावणारा सहावा भारतीय कर्णधार ठरला, ज्यात पतौडी, गावस्कर, तेंडुलकर, धोनी आणि कोहली यांचा समावेश आहे. रवींद्र जडेजाने शुभमसोबत 203 धावांची भागीदारी करत इंग्लंडमधील सहाव्या विकेटसाठी दुसरी सर्वोत्तम भागीदारी नोंदवली. जडेजाचा सेना देशांमध्ये हा आठवा 50+ स्कोर होता. भारताने 18 वर्षांनंतर इंग्लंडमध्ये 550+ धावा केल्या, तर 5 विकेट गमावल्यानंतर 376 धावांचा विक्रमी स्कोर जोडला. शुभमने 2025मध्ये सर्वाधिक चार शतके झळकावली, वेस्ट इंडिज आणि इंग्लंडच्या खेळाडूंना मागे टाकत. ही ऐतिहासिक कामगिरी भारतीय क्रिकेटसाठी नव्या युगाची नांदी आहे. अधिक अपडेट्ससाठी SMR न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.